नमस्कार मंडळी, पुष्पा होममेड रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत. आज मी बनवणार आहे उपवासाचे जेली चॉकलेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. छान असे उपवासाचे चॉकलेट मी आज बनवणार आहे. सर्वांना व्हिडिओ नक्की आवडेल, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान असे कमेंट्स करा. उपवासाचे चॉकलेट बनवण्यासाठी मी घेतलेले आहे एक कौट गूळ, काळे मीठ आणि वेलची पावडर. रेसिपीला आता सुरुवात करूया. कौट मी फोडून घेते. बघा, छान असा कवटामध्ये छान गर निघालेला आहे. वाटीमध्ये काढून घ्यायचा आणि व्यवस्थित असं चमच्याने पूर्ण कवटातली कौट साफ करून घ्यायचे. हे बघा, किती छान असा गर निघालेला आहे कवठामध्ये. आता मी एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये मी सर्व साहित्य टाकून घेणार आहे. हे बघा, बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. मी पेस्ट एकदम बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवली आहे आणि त्यामध्ये थोडे तूप टाकून घेतले होते. आपण जी पेस्ट बनवली होती ना, ती पेस्ट मी परतवून घेणार आहे. गुळाचं थोडं पाणी सुटेल. हे बघा, गुळाचं पाणी सुटलेले आहे. पूर्णपणे पे घट्ट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. पूर्ण घट्ट होऊ द्यायचं. हे बघा, छान असे घट्ट झालेले आहे. त्यानंतर मी वेलची पावडर टाकली, त्यामध्ये काळे मीठ टाकले आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे.
छान पेस्ट तयार झालेली आहे आणि घट्ट पण झालेली आहे. थोडं थंड होण्यासाठी मी ठेवणार आहे. तोपर्यंत एक पायपिंग बॅग घेतलेली आहे. पायपिंग बॅग एका ग्लासमध्ये टाकून मी ते आता पायपिंग बॅग भरून घेणार आहे. जी आपण कवठाची जेलीची पेस्ट बनवली होती ती मी पायपिंग बॅगमध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मी सिलिकॉनचं चॉकलेट मोल्ड घेतलेले आहे. असे सिलिकॉनचे जर नसतील तर प्लॅस्टिकचे पण चालतील. ते पायपिंग बॅगने व्यवस्थित असे भरून घ्यायचे. उपवासासाठी खूप छान सिल मी पूर्ण चॉकलेटचे मोल्ड भरून घेतलेले आहे. हे गोल आकारामध्ये चॉकलेट हे बघ छान असे झालेले आहे मोल्ड भरून. ते मी आता एक ते दीड तास मी फ्रीजमध्ये ठेवले ठेवून घेणार आहे. फ्रीजमध्ये ठेवले होते. त्यानंतर एकदम इझी चॉकलेट निघतात. बघा छान असे चॉकलेट तयार झालेले आहे. एकदम व्यवस्थित असे चॉकलेट निघालेले आहे. चॉकलेट रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा आणि चॉकलेट नक्की बनवून बघा. धन्यवाद.